Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
सांगोला- मिरज महामार्गावरील कमलापूर काळा ओढा नजीक काल सोमवार दिनांक 21 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास एसटी बस व कारची धडक होऊन भीषण अपघात झालाय. सदर अपघातात कारमधील दोन युवक जागीच ठार झाले, तर एसटी बस चालक आणि एक महिला प्रवासी जखमी झाले असल्याची प्राथमिक माहिती आहे. राहुल बाबासाहेब ऐबळे वय 31 वर्ष, राहणार आष्टा, जिल्हा सांगली व संदेश लक्ष्मीकांत हेगडे वय 28 वर्ष, राहणार बनपुरी, तालुका आटपाडी असे अपघातात गंभीर जखमी होऊन मरण पावलेल्यांची नावे आहेत. दोनही युवक कार MH 10 VD 8099 मधून सांगोल्याकडे येत होते, तर दरम्यान कोल्हापूरकडे जाणारी एसटी बस MH 20 BL 4226 समोरून येत असता दोन्ही वाहनांची जोरदार धडक झाली. तसेच प्राथमिक माहितीनुसार क्रेटा गाडीसमोर अचानक एक कुत्रा आडवा आल्याने कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि कार गाडी रस्ता दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या एसटी बसला समोरून धडकली. अपघाताची माहिती मिळताच सांगोला पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि दोनही मृतदेह सांगोला ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले असून जखमींवर उपचार सुरू आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.